मी इकडून पाहिलं बाग सगळ्यांना सांगितलं तो तिथं असं रक्त पेच होत त्याच ते बकरू हलत असला आम्ही सगळे तो असं इथं धावत आला हुस हुस केलं तो गेला डबल तिथं आणि आम्ही इकडून हुसकायचो मग तो पार इथं दरवाजापाशी आला आणि धडकेलेच होता आणि नख लावली किती वेळा बिबटे पाहिले तू चार चार वेळा असा इकडे आलता नाही आज नाही याच्यापूर्वी किती बिबटे पाहिले इथं इथं दहा बारा लय पाहिले पकडली तू शाळेत जात नाही मग शाळेत भीती वाटते आठवड्यातून किती दिवस शाळेत जातोस एक दोन दोनच दिवस मग काय करू तू घरात खेळायचं असेल समजा काही मुलांसोबत मग काय करायचं नाही घरात सांग बाहेर खेळायचं आपल्याला फिरायचंय मग मग ये ना मागच्या वाट्या मग पप्पा संग जातो बाहेर दोन पप्पा नसल्यावर पप्पा नसल्यावर मग घरातच थांबतो क्रिकेट वगैरे हे खेळ खेळायला मुलांसोबत नाही जात कस नाही तुला खेळूशी बाहेर जाऊ वाटत असेल ना घरात कोणल्यासारखं नाही सवय झाली आता भीती वाटते सर काय झाली सवय झाली आता भीती पण वाटते बाहेर अख्खा सप्टेंबर महिना शाळेतच गेला नाही तो मी सुद्धा सप्टेंबर मध्ये फक्त चार दिवस परीक्षा तेवढंच गेलतो शाळेत सुद्धा जा, जाता येत नाही म्हणजे इथं रस्त्याने चालू जायचं तरी वाघ येत तिथे रस्त्याचे केळीची बागे उसे तिथे ते ते सुद्धा वागेत मग या केळीच्या बागे वावर वावरे ते आलते ते, ते सुद्धा म्हटले आमचे तिथे पण वाघे म्हणजे तोच वाघ इकडे येतोय ते म्हंटले आम्ही वनाधिकाऱ्यांना सुद्धा सांगितले कितीला अकरावीला कोणते आर्ट कॉमर्स कोणते सायन्स अरे किती दहावीला पर्सेंटेज होते आता पुढचं शिक्षणाचं तू शाळेत नाही गेल्यावर कसं होणार नाही घरीचा ना अभ्यास करायचा मग शाळेत अभ्यास घरचा वेगळे नाही घरी अभ्यास करून दहावीला सुद्धा सर माझ्या इथं दोन तीन त्यांनी एक मेन रूम मारलं गेल्यावर वर्षी मार दहावीला सुद्धा त्याची पर्सेंटेज शंभर टक्क्यापैकी पंचवीस टक्के हजेरी होती त्याच्या दहावीच्या सहा महिच्या परीक्षेत त्याला एक्क्याऐंशी टक्के येत आणि शेवटी वाघां इकडे उच्छाद मांडल्यानंतर तो वेळ शाळेत न जात त्याची पर्सेंटेज सुद्धा घसरलेत माझ्या म्हणजे मुलांच्या करिअरचं सुद्धा वाटोळ होत आहे वाघांमुळं शाळेत गेलं नाही क्लासला जातायत नाही शाळेत जात नाही घरात अभ्यास करून मुलं किती जाणार आता आमच्या आई आज मी थोडा शिकलेला आहे पण मी शेतात काम करत असतो त्याची आई थोडी शिक्षण कमी आहे त्याच्यामुळे तिथे घरी अभ्यास घेऊ शकत नाही आता काय तुला काय व्हायचं म्हणजे पोलीस पोलीस म्हणजे आय पी एस अरे मग तू असं पंचवीस टक्के जर हजेरी असेल किंवा आता करायचं काय ना मग जायचं कसं त्याच्यासाठी वाघाची काहीतरी व्यवस्था केली पाहिजे ना बंदोबस्त बंदोबस्त केला पाहिजे ना वाघाचा नाही तर जायचं कसं म्हणजे आमचं पार बाहेर निघणं मुश्किल गेलं त्या वाघाने बाहेर म्हणजे वॉट एव्हर जर ते आलं तरी बघायचं तो इथन वाघ फिरतच असतोय तर बाहेर आलं तरी तो वाघ असतोय मग करायचं काय आम्ही बाहेर आलो तर तो आमच्यावर फिरला तर काय करायचं तर ते वन अधिकारला फोन केला ये ते येतात म्हणतात तुम्ही काळजी घ्या जवळ जाऊ नका त्याच्यापासून लांब थांबा असंच आणि म्हणतात वावरत जाताना सुद्धा आता म्हणतात ते गाया पाळ नका कुत्री पाळ नका त्यांच्या आवाजामुळे वाघ येतो दरवेळेस आता ती कुत्री आहे ना त्या कुत्रीच्या पिंजऱ्यावरती सुद्धा वाघ येऊन बसतो तो पिंजऱ्यावरतून चेंब म्हटलंय त्याच्यावरती वाघ येऊन बसतो त्या पिंजऱ्यावरती इथं वरती मंदिर आहे त्या दिवशी पप्पा ते त्या वाघ बघायला गेले त्या मंदिरावरती झोपतोय तो म्हणजे अशी वाघ खूप आहेत आता खाली ते इथं त्या ते दिवशी त्यांची शे ते बबन शहर काकडे त्यांची वासरू धरलं तर ते म्हणतात की वाघन वाघीनचे मागं दोन तीन पिल्ले आहेत अशी वाघ खूप आहेत आपल्या एरियात आता या तालुक्यामध्ये काय प्रयत्न होतात ते बरोबर चाललेत काय अजून वाढवायला हो पाहिजे काय नाही बरोबर म्हणजे प्रयत्न बरोबर चाललेत पण खूप कमी चालले त्याच्यासाठी प्रयत्नामध्ये वाढ केली पाहिजे जसं की सरपंच मॅडम म्हटल्या मोर्चा न्यायला पाहिजे हे ते सर्व करायला पाहिजे त्याला आम्ही पण साथ देऊ ना त्यांचं काय म्हणणं होतं सरपंचांचं तालुक्यात मोर्चा काढून काय उपयोग नाही तालुक्यात नाही डायरेक्ट मंत्रालयावरती मोर्चा न्यायला पाहिजे ना मग जसं ते म्हटलं ते पण बरोबर आहे ना तसं गेल्याशिवाय तर काय हे करणार नाही मग समजा त्या मंत्र्याच्या एखाद्या मुलाला वगैरे धरलं तर हे लगेच ऍक्शन घेतील एक तर वा दुर्मिल, दुर्मिल आ, ते वाघ पकडा किंवा मारायची परवानगी द्या शेतकरी वाघ तरी मारतील ना मग बिबट्या दुर्मिळ त्याला मारता येत नाही असं दुर्मिळ दुर्मिळ कसं काय आता आमच्याच एरियात चाळीस पन्नास बिबटे असतील नुसते आमच्या एरियात काकडपाट्यातच इतके बिबटे आहेत म्हणजे ते आता मागच्या सुद्धा इथं वरती पिंजरा लावला तिथनं बिबट्या पकडल्या गेले तो तिथनं म्हणजे तिथं पकडला परत त्याच्या त्याच्या मागे सुद्धा दोन पिल्ल एक वाघीन होती तो हे बिबट्या पकडून झाला मग आता डबल दोन तीन बिबटे झाल आमच्या एरियात परत तर ते वन अधिकारी म्हणतात तोपाकडला हे त्याच्या सोबतचे असतील आणि ते पिंजरा पाहतात त्यांना वाटत की त्यांच्या त्यांच्या फॅमिलीला कोणतरी धरलंय म्हणून चाळीस पन्नास फिफ्टी हा असतील अंदाजे